कोल्हापूर शहराच्या स्वागत कमानीची प्रचंड दुरावस्था झाली असून अनेक ठिकाणी स्वागत कमानीची पडझड झालेली आहे. तसेच ही स्वागत कमान अत्यंत धोकादायक बनली आहे. यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास प्रचंड नुकसान होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी मनपा अधिकाऱ्यांसमवेत या कमानीची पाहणी केली. तसेच मनपा अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या.
कोल्हापूर शहराला स्वागत करणारी जी कमान आहे याची झालेली दुरावस्था या संदर्भात ज्यांनी कुणी सोशल सोशल मीडियालिस्टनं हा आवाज उठवला त्याचा सर्वप्रथम मी त्याचं अभिनंदन करतो. याची दखल घेऊन तातडीनं आम्ही सर्वांनी अधिकारी असतील यांनी या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये असं दिसून येतं की ही कमान जी आहे ती आता काढावी लागेल आणि या ठिकाणी नवीन कमान करावी लागेल आणि त्यामुळे आज तातडीनं जो भाग पडताना दिसतोय हा काढण्याचे आदेश मी दिलेले आहेत आणि तातडीने या दोन चार दिवसामध्ये ही कमान डिमॉलिश करून नवीन कमान जी आपल्याला करायची आहे या संदर्भात स्पर्धा डिझाईनची स्पर्धा घेण्याचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. आणि अतिशय सुंदर अशी कमान छत्रपती शाहू महाराजांच्या या जिल्ह्याला शहराला शोभेशी कमान या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि यासाठी मी सन्माननीय पालकमंत्र्यांशी देखील सकाळी बोललेलो आहे. या ठिकाणी तातडीचे तीन कोटी रुपये आज आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी कमान आता आहे त्या ठिकाणी वाहतुकीला थोडी रहदारी थोडा अडथळा येतो, अडथळा निर्माण होतो. त्यासाठी पुढच्या भागामध्ये जेणेकरून ही कमान देखील मोठी होईल आणि वाहतूक देखील सुरळीत होईल अशा पद्धतीने ही कमान करण्याचा आज या ठिकाणी मी आदेश दिलेला आहे. लवकरच या ठिकाणची ही कमान जी आहे त्या दुसऱ्या ठिकाणी अगदी चांगल्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल. आणि सोशल मीडियामधून जे काही संपूर्ण जगभर म्हणू आपण जे कोणी थोडं ज्यानं प्रयत्न केला त्याचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
यावेळी माजी नगरसेवक सुहास लटोरे, अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसू, शहर अभियंता रमेश मस्कर, दिलीप देसाई, स्ट्रक्चरल ऑडिटर हडकर, अविनाश कामते यांच्यासह पालिकेचे अधिकारी उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.